नमस्कार मित्रांनो, मी Parth. Day 2 YouTube channel मॉनिटाईजमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे. माझ्या आजच्या दिवसाचं रुटीन तुम्हाला दाखवणार आहे.
अपनी सोच और समझ को अलविदा कहो और शुरू करते हैं बिना किसी बकचोदी के।
गुड मॉर्निंग भावांनो, त्यांच्या बहिणींनो.
Good morning.
सकाळ सकाळ कोंबड्याने उठवलं उठवलं ते उठवलं तर आठवलं की आज यूट्यूबवर व्हिडिओ सोडायचा आहे. तर मग काय, लागलो कामाला, केला यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड आणि त्याची एक झलक पाहणारच. तेवढ्यात घरच्यांनी माझी आठवण काढली की पाणी गेले, मोटर चालू करून ये. मग काय, घरच्यांचा आदेश मनावर घेऊन निघालो मी. तर माझ्यासोबत आमच्या घरचे दुसरे वारसदार लक्की शेठ हे पण माझ्यासोबत निघाले. मी मागे मागे, तो पुढे पुढे. तर चला, तर मी मोटर चालू केली आणि निघालो घराकडे. घराकडे निघता निघता आमच्या लक्याला खाज सुटली की मला पण व्हिडिओमध्ये यायचं आहे. तर पाहू शकता तुम्हीच की कसा तो करतोय. तर तुम्ही लक्कीची खाज बघितलीस. आता तुम्हाला ही जी जागा दिसते इथे मला खाज सुटायची. इथे मी स्टंट मारू मारू माझे हातपाय मोडून घेतले. मोटर चालू करून चाललोच होतो तर कळालं पाईप पण फुटलाय. काय रे, सगळी कामं आजच माझ्या बोकांडी पडायची होती का? पण काय, मच्छरांना तर माझं रक्त आवडतच होतं, ह्यावेळेस मुंग्यांना पण आवडलं. खूप जोरात चावलं यार, पण तरी तुमचा भाऊ खचला नाही. तरी तुमच्या भाऊच्या मनात एक जिद्द होती की आज काही झालं तरी पाईप नीट करायचाच. आणि शेवटी तो मुंग्यांवर मात करून मी केला आणि निघालो घराकडे. घरी जाऊन मी माझं सगळं आवरून बसलोच होतो, तेवढ्यात मला कोणीतरी आवाज दिला,
Parth.
हा तर ओमा, माझा लंगोटे आहे यार. ओमाने आणली होती पॅशन, म्हणून निघालो मंदिरात लावून बॉडी लोशन.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये?
हे आमच्या गावचं प्रसिद्ध देवस्थान श्री सोमेश्वर मंदिर. हे तुम्ही पाहिला मंदिराच्या आतमधला व्ह्यू. आता तुम्हाला दाखवतो बाहेरून आपलं मंदिर कसं दिसतंय ते. छान आहे ना? कमेंटमध्ये नक्की सांगा. घरी गेलो आणि कामा लागल्यात असं कधी झालंच नाही. पप्पांना सोडायचं होतं स्टँडवर, तर काढली मग आपली लालपरी.
घरची सगळी कामं करून मला थोडासा वेळ मिळाला, तर म्हणलं चला थोडंसं फिरून यावं. मग काय, काढली आपली रोल्स रॉयल्स आणि निघालो फिरायला. चलो. तर भावांनो आणि त्यांच्या बहिणींनो, आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करतो, कारण मला आत्ता खूप कटाळा आलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.
कोई तरीका है भीख मांगने का?
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला.
Thanks. Love you.